श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकरांनो, या चॅनलवर आज आपण एक नवीन टॉपिक बघणार आहोत की कुलदेवीची सेवा कुणी करावी, का करावी व कशी करावी. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कुलदेवीची सेवा घरातल्या कुलस्त्रीने करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे सर्व सौभाग्यवती स्त्री, त्याचप्रमाणे कुमारिकेनेही कुलदेवीची सेवा करावी. महाराष्ट्रातल्या प्रमुख कुलदेवता आहेत तुळजापूरची आई तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी माता, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता आहेत. सर्व कुलस्त्रियांनी अश्विन आणि चैत्र नवरात्रात 14-14 पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे करावेत. त्याचप्रमाणे नित्याच्या सेवेतसुद्धा एक माळ नवार्णव मंत्र व एक वेळा श्री सूक्त म्हणावे. जमल्यास आठवड्यातून दोनदा मंगळवार आणि शुक्रवार दुर्गा सप्तशतीचे पारायण करावे. रोज कुंजिका स्तोत्र वाचावे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, या सर्व सेवा करण्याच्या आधी तुम्हाला नित्यसेवा करणं गरजेचं आहे. म्हणजे काय, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, रोज क्रमशः 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे, त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे श्री स्वामी समर्थ स्तवन आणि मग त्यानंतर या कुलदेवीच्या सर्व सेवा करायच्या आहेत. या सर्व सेवा जर तुम्ही मनापासून केल्या तर आई कुलदेवीची तुमच्या संपूर्ण कुटुंबावर विशेष कृपादृष्टी राहील. कर्ज, संकट, अडीअडचण, आजारपण यातून तुम्ही सहज बाहेर पडाल. सेवेकरांनो, सर्व सेवा विश्वासाने आणि मनापासून करा. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.